ऐतिहासिक कळंबा तलाव हा जैवविविधतेनं समृद्ध असलेला आणि देशातील स्वच्छ जलाशयांच्या यादीत नाव असलेला तलाव आहे. कोरोनाच्या आणि दुष्काळाच्या काळामध्ये कळंबा तलावानं कोल्हापूरवासियांची तहान भागवण्याचं काम केलंय. या तलावाचा परिसर सुरक्षित राहावा यासाठी कळंबा तलाव आणि शेजारचा परिसर पाणलोट क्षेत्र म्हणून घोषित केलंय. त्यामुळे या ठिकाणी बांधकामं करण्यास मनाई आहे. मात्र गेल्या काही वर्षांपासून तलावाशेजारचं पाणलोट क्षेत्र म्हणजे पैशाचं कुरण बनलंय. या परिसरात राजरोस बांधकामं होत असून या परिसरात हॉटेल, फार्म हाऊस आणि व्यावसायिक केंद्र उभी राहत आहेत. त्यासाठी ग्रामपंचायतीपासून ते प्राधिकरणापर्यंत सर्वांचेच हात ओले केले जात आहेत. मात्र वैयक्तिक स्वार्थापोटी राजर्षी शाहू महाराजांचा ऐतिहासिक ठेवा नष्ट करण्याकडं आपली वाटचाल सुरू आहे याची जाणीव ग्रामपंचायत आणि प्रशासनाला नाही, ही दुर्दैवाची बाब आहे.
राजर्षी शाहू महाराजांनी जीवापाड जपलेला, जैवविविधतेनं समृद्ध असलेला, विविध प्रकारच्या देशी आणि परदेशी पक्ष्यांचं विश्रांती स्थळ असलेल्या आणि शुद्ध जलाशयाच्या यादीत समावेश असलेला ऐतिहासिक कळंबा तलाव आता हळूहळू नष्ट होण्याच्या दिशेनं वाटचाल करतोय. बांधकाम तर सोडाच, पण प्रवेशसुद्धा मिळत नसलेल्या पाणलोट क्षेत्रामध्ये गेल्या काही वर्षांपासून विकसकांनी धुमाकूळ घातलाय. काही ग्रामपंचायत सदस्यांना हाताशी धरून आणि प्राधिकरण तसंच प्रदूषण नियंत्रण मंडळाची दिशाभूल करून या परिसरात राजरोस बांधकामं उभी राहत आहेत. सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारण्याच्या अटीवर ना हरकत दाखला देत असल्याचं प्रशासनाकडून सांगितलं जात असलं तरी प्रत्यक्षात इथल्या सर्व बांधकामांचं सांडपाणी तलावात मिसळणाऱ्या नाल्यांमध्ये मिसळत असल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. या ठिकाणी प्लॉटिंगचं काम जोरात सुरू आहे. काही बिल्डरकडून घरकुलं बांधून त्यांची विक्री केली आहे. या परिसरातील डोंगरसुद्धा पोखरण्याचं आणि सपाटीकरण करण्याचं काम सुरू आहे. तसंच काही ठिकाणी तलावामध्ये मिसळणाऱ्या ओढे नाल्यांचं पात्र अरुंद करणं, पात्र बंद करणं असे प्रकार होत आहेत. त्यातून या परिसरात हॉटेल्स, फार्म हाऊस, गोडाऊन यासह विविध प्रकारची बांधकामं मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. प्राधिकरणाकडून परवानगी आणल्यानंतर कळंबा ग्रामपंचायतीचा ना हरकत दाखला देण्यासाठी ग्रामपंचायतीच्या काही कारभाऱ्यांनी विकसकांकडून लाखो रुपयांची माया गोळा केल्याची चर्चा आहे. दरम्यान या सर्व बांधकामामुळे कळंबा तलावाचं मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत असून कळंबा तलावाच्या अस्तित्वावरच गदा येणार असल्यानं कळंबा बचाव कृती समितीच्या वतीनं कळंबा तलाव वाचवण्यासाठी लढा देण्याचा निर्धार केलाय. त्यासाठी रोहित मिरजे, सोनल शिंदे, रोहित जगताप, स्वरूप पाटील, पूनम जाधव, छाया भवड, स्नेहल जाधव, भाग्यश्री पाटोळे, मीना गौड, वैशाली रोपळकर यांच्यासह काही ग्रामपंचायत सदस्यांनी कळंबा पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या बांधकामाविरोधात जिल्हाधिकाऱ्यांना ठराव सुद्धा दिलाय. मात्र हा ऐतिहासिक तलाव काळाच्या ओघात सिमेंटच्या जंगलात नष्ट होऊ नये यासाठी कळंबा ग्रामपंचायतीच्या कारभाऱ्यांनी भानावर येण्याची आणि पुढील पिढ्यांचा विचार करून अशी बांधकामं तातडीनं रोखण्याची गरज आहे.